हॅलो, welcome, नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी Anitaumate बोलते. कंटाळा आला खूप. कंटाळा आला म्हणून कसं जमते हो? कंटाळा तर येतोच आपल्याला, कारण आपण रोज रोज जर त्याच गोष्टी करत असेल, सकाळी लवकर उठा आणि लवकर उठा, आंघोळ करा, परत देवपूजा करा, घरातली कामे करा, नाश्ता बनवा, स्वयंपाक करा. तुम्ही जर त्याच गोष्टी रोज करत तर कंटाळा येणारच ना. तर थोडंसं बदल करा ना, है ना. महिन्यातून एक दोन एकदा किंवा दोनदा संडेला कुठेतरी वन डे ट्रिप काढा, मस्त वाटते, वाटणार का नाही मग? बरोबर आहे. नाही तर नाही मग नाही तर कंटाळा आला कंटाळा आला असं म्हणत बसतो आपण. आणि कसं असतं, आपल्याला एकटेपणा वाटतो. एकटेपणा केव्हा वाटतो आपल्याला? जेव्हा आपण साठ वर्षच्या वयात येतो त्यावेळेस आपल्याला खूप एकटे एकटेपणा वाटतो. कारण ज्यावेळेस आपण यंग असतो त्यावेळेसची कामं वेगळी असतात आणि तेव्हासारखी कामं आपल्याला होत नाहीत. म्हणून आपण म्हणतो कंटाळा आला कंटाळा आला म्हणतो. पण प्रयत्न करत राहायचं तरीसुद्धा नवीन नवीन काहीतरी वेगळे वेगळे प्रकार करून खायचे स्वतःसाठी, है ना. त्यामुळं आपलं जीवनशैली जरा थोडीशी बदलली जाते. त्यात आपला नवरा पण असतो आपल्या सोबतीला, काही इच्छा नसतो म्हणून आपण नवरा सोबतीला असतो, त्यांना काय आवडतं काय नाही ते पदार्थ केले पाहिजेत, है ना. आणि मग आपण जवळपास कुठेतरी भाजीपाला वगैरे आणायला जातो आणि तिथे तर तुम्ही चालतच जात जावा. फळं वगैरे आणायला हे करायला तर चालत जायचं, म्हणजे तेवढाच टाईम जातो आपला. घरामध्ये तर कामं असतात, भरपूर कामं असतात, कितीही कामवाल्या बाहेर होऊ द्या तरीही कामं असतातच. तर खरंच आपलं साठीनंतरचं जीवनशैली खूप वेगळं असतं. पण ह्या जी जीवनशैलीमध्ये कधी कधी एकटेपणा वाटतो आपल्याला. त्या एकटेपणाला पण खूप कारणं असतात. आणि तर तर त्यात तर त्यात जर आपण एकटंच असतो, नवरा नसतो आपल्याला, मुलं बाहेरगावी शिकायला गेले असेल तर खूपच एकटेपणा वाटतो आपल्याला. काय तर ठिकाणी खूप ठिकाणी बघा असं बघितलेलं की एकटीच आई राहते, एकटाच बाप राहतो आणि त्यांना आधाराची गरज असते. तर आता थोडंसं जगसुद्धा आपलं थोडंसं बदलायला लागलेलं आहे. थोडंसं बघा तुम्ही की जे वयात आलेले आहेत, म्हणजे म्हातारे वयात, म्हातारच्या वयामध्ये आलेले आहेत, साठीच्या वयामध्ये आलेले आहेत, त्यांनासुद्धा असं वाटायला लागलं की आपल्याला जीवनसाथी असावा आता. तर आता पहिल्याचा काळ राहिलेला नाही. पहिला असं काय होत नव्हतं, शक्यतो कमी होत होतं. पण आता कसं राहिलं आहे, पंचावन्न साठ पन्नास वर्षात जर समजा तुम्ही एकटे पडलेला असाल तर तुम्ही जीवनसाथी करू शकता. आणि सगळीकडे आता थोडा थोडा वाढायला लागला आहे ट्रेंड हा. त्याच्यामुळं आपण तेच तेच राहाडगाडगं म्हणत बसण्यापेक्षा मला करमत नाही, मला कंटाळा आला आहे. आता साठीची वय लागल्यानंतर तर माणूस शंभर वर्षापर्यंत जर जगत असेल तर काय करू शकता तुम्ही? स्वतःला स्वतःला तर आपण संपवू शकत नाही ना. कशाला तुम्ही मस्त राहायचं, खायचं प्यायचं, आनंदी ठेवायचं वातावरण. नेहमी विचार पॉझिटिव्ह ठेवलं ना काहीच होत नाही बघा. विचार नेहमी पॉझिटिव्ह ठेवायचे आपले. बघा कसं झटक्यामध्ये आपली कामं होते. विरंगुळा केलं की विरंगुळा कधी कधी कंटाळा येतोच, कधी कधी दमायला होतं, वयाच्या मानाने दमायला होतं, हातपाय दुखतात आपले आणि त्रास होतो आपल्याला. जेवणसुद्धा गरम गरम लागतं आपल्याला वेळेवर. थोडंसं उशीर झाला, थोडंसं थोडंसं जरी शिळं पाकं खाल्लं तरी पोटाला त्रास होतो आपल्या. तर आपण जेवढं होईल तेवढं ताजं ताजं अन्न करू, नाही जमत म्हणा आपल्याला, प्रयत्न करत राहायचं. आणि दोघं जर असाल तर तुम्ही मस्त राहायचं, आनंदी राहायचं वातावरण. आणि जशा शक्यतो आपल्या घरामध्ये जेवणाचा प्रयत्न करायचा. बाहेर जर जास्त खाल्लं तर तब्येत बिघडून जाते आपल्याला. तर आता बघा ना, तुम्ही सांगते चाळीशी नंतर काही घरामध्ये काय होतं, नवरा दुर्लक्ष करायला लागतो बायकोकडे, असं होतं बरं का. आता बघा ना, एक एक व्हिडिओ टाकायला चाळीशी वर्षानंतर काय रोज तेच तीच बायको, काय रोज उठलं की तेच. चाळीशी वर्षासुद्धा नंतर नवरा बघा ना तुम्ही काय करतो, बायकोकडे दुर्लक्ष करायला लागतात. आता एक व्हिडिओ दाखवला बघा, सोनाली बेंद्रेचा व्हिडिओ आहे. त्याची बायको सगळं एवढं सुंदर आहे, पण त्यांचं असतं प्रेम सोनाली बेंद्रेचं, पण व्हिडिओ सारखं टाकायला लागले ती लोकं, कारण त्यांचं इतकं प्रेम असतं ना, ते राधाकृष्णासारखं त्यांचं प्रेम असतं, पण त्यांनी जग जाहीर केलेलं नसतं ते प्रेम. काही प्रेम असंच असतं हो, जग जाहीर करत नसत प्रेम, पण त्यांच्या मनामध्ये असतं ते प्रेम, आणि ते कधी ना कधी समोर येतं ते प्रेम. चाळीशीत येतं, पन्नासीत येतं, साठमध्ये पण येऊ शकतं प्रेम. आणि जर नशिबाला म्हणजे कसं देवाला जर मान्य असलं ना, त्यांची पाय बायको जी असते की नाही केलेली, ती देवाघरी जाऊन त्यांचं परत पहिलं प्रेम पण येऊ शकतं. असं घडलेलं आहे काय काय ठिकाणी. लईच माजलेली असते ना काय काय बायका, लवकर देव घेऊन जातो त्यांना, चल म्हणते तुझं काय काम नाही तर, आणि त्याला परत त्याची प्रेमाची बायको परत त्याच्याजवळ पाठवून देतो. योगायोगाने तिचं पण असंच काहीतरी झालेलं असतंय, किंवा एक एक तरी लग्नच केलेलं नसते, आणि एकेकीने लग्न जरी केलं तर तिचा नवरा नसतो, ती पण एकटीच असते. मग असं त्यांचं आता फेसबुकमुळं, इंस्टाग्राममुळं आपल्या बालपणीच्या मैत्रिणी मित्र मिळायला लागलेत, खरं सांगते तुम्हाला मी. आणि काय काय तर इंस्टाग्रामवर काय व्हायला लागलं, लग्न झाल्यानंतर आडनावं बदलतात, त्याच्यामुळं चेहरा पण बदलतो. मग काय म्हण, मग मित्र म्हणतात अरे मैत्रिणीचे आमच्या आडनावं कशाला बदलते, इंस्टाग्रामवर सुद्धा आमच्या मैत्रिणी आम्हाला मिळाना झालेत म्हणतात.
तर तसं काय नसतं. लग्न झाल्यासुद्धा नंतर मुलींनी आपल्या माहेरचं आडनाव अगोदर आणि मग सासरचं आडनाव, दोन्ही पण आडनाव लावतात आणि त्यांना लावावंच लागते, कारण त्यांचं सगळं तिथं शिक्षण वगैरे झालेलं असतं आणि तिथून त्यांना नोकरी वगैरे त्याच आडनावावर लागलेली असते, त्याच्यामुळं तसं काय नसतं. तर आता सगळा ट्रेंड बदललेला आहे, जग बदललेलं आहे, तर आपण का बदलू नये? आपणसुद्धा बदलायला पाहिजे ना. तेच ते जर हाडगाडगं कशाला ठेवायचं, कसल्या सुनान कसलं काय लक्ष द्यायचं नसेल, सोडून द्यायचं एवढं. मी माझ्या मैत्रिणीला तेच सांगितलं, तिचा फोन आला होता, असं असं सूनबाई, लक्ष देऊ नको म्हणलं, सोडून दे म्हणलं, कुचक्याचं नेहमी कुचकच होत असते म्हणलं, ती कधी सुखी राहत नसते म्हणलं, बघ तू तू किती छान राहते आनंदी, तू माझी व्हिडिओ बघती ना आनंदी राहते की नाही, मग तसंच राहायचं म्हणलं, माझी व्हिडिओ बघायची आणि आनंदी राहायचं म्हणलं, मस्त राहायचं, लक्ष द्यायचं ना अजिबात, दुर्लक्ष करायचं. खाली मैत्रिणी वगैरे असं जायचं, गप्पा मारायचं, मैत्रिणीला सगळं मनातलं सगळं सांगून टाकायचं, म्हणजे हलकं होतं आपल्याला. आपलं काय पण राहू द्या हो, मनामधलं मैत्रिणीला सांगितलं ना हलकं होतं आपल्या मनातलं. नेहमी बघा तुम्ही संध्याकाळी वगैरे थोडंसं हलकं अन्न वगैरे घ्यायचं, आता त्याच्यामुळे बरं वाटतं आणखी. अजून काय सांगू तुम्हाला, साठ नंतरच एवढंच आहे माझ्याकडं, दुसरं काय सांगण्यासारखं नाही आहे. चाळीशी नंतर तर सांगितले तुम्हाला नवरा दुर्लक्ष करायला लागतोय. खरं होतं बरं का, असं चेष्टा नाही आहे, खरं होतं तसं. आपण जर विज्युलेशन केलं ना, तुम्हाला सांगते, खरं एक विज्युलेशन केलं ना की एखादं एखादं पुरुष असतो बघा, तो त्याची बायको लवकर जाते देवाघरी, मग तो म्हणतो देवा म्हणजे पहिल्या माझं पहिले प्रेम असतं तर किती बरं झालं असतं, ते मला भेटू दे, आणि खरं ते प्रेम त्याचं पहिलं त्याला भेटून जातं. होतं असं, होतं होतं शंभर टक्के होतं असं. आणि खूप ठिकाणी असं झालेलं आहे की मैत्रीण भेटते कुठंतरी असंच मॉलमध्ये म्हणा, थिएटरमध्ये म्हणा, अरे तू इथं तू इथं झालं, मग त्यांचं झालं माझं असं झालं, मग तो पण माझं असं झालं, चल मग येऊन, मग ती मैत्रीण अक्षरशः छान स्वागत करतो तिचं, घरी घेऊन येते तिला, मस्त राहते त्यांनी, परत त्याच्या जी जीवनामध्ये परत एकदा आनंद फुलतो. म्हणून म्हणते तुम्ही ज्या बायका असतात ना नवऱ्यासमोर किंवा त्यांच्यासमोर घरामध्ये असं कुचकापणाने वागत जाऊ नका, चांगलं वागत जावा. तुमचा चेहरा दिसतोय लगेच हो, तुम्ही बोलताना रप्प भाषा बोलता तुम्ही, चांगलं बोलत नाही आहे. त्याच्यामुळे घरात असणारे सगळे माणसं तुमच्यासोबत राहणारे असं हे करतात, तुमच्याबद्दल निगेटिव्ह विचार करतात. घरामध्ये एक पॉवर पाहिजे पॉझिटिव्ह विचाराची. घरामध्ये जेव्हा आपण वावरतो तेव्हा आपल्या अंगामध्ये एक पॉझिटिव्ह विचाराची पॉवर पाहिजे, पॉवर म्हणजे आपण किती पॉझिटिव्ह विचाराने वागतो आणि तेवढे आपल्या अंगामध्ये शरीरात ऊर्जा निर्माण होते आणि ती ऊर्जा आजूबाजूला पसरते आपल्या. म्हणून तुम्ही साठचे उदे, चाळीसचे उदे, पन्नासचे उदे कधीही बोर होणार नाही आहे. आणि बोर होण्याचं कारणच नाही ना, कारण असं आपलं हे हार्ट पण तसं ठेवायचं असतं, विचार आणि आपलं हार्ट मन स्वच्छ ठेवायचं असतं. जग जिंकू शकता तुम्ही, माहिती आहे का? पॉझिटिव्ह विचाराने तर तुम्ही जग काय सगळ्या माणसांना जिंकू शकता, माणसाचं मन वळवू शकता तुम्ही.
मग किती नवरा आपला पन्नासचा होऊ दे, साठचा होऊ दे, सत्तरचा होऊ दे, तुझं आपला नवरा ते नवरा असते. नवऱ्यावर अति प्रेम करा, माया करा, बस. अजून काय असते, है ना? तरी मग म्हणूनच आपण म्हणतो कधी कधी कंटाळा खूप आलाय बाबा मला, आता नको झालं बाबा, आता लई कंटाळा. अशा टायमाला कुठंतरी फिरून येत जावा, बागेत जात जावा, एक मूवी बघून येत जावा, कुठंतरी मॉलमध्ये जात जावा, छानसा एखादा ड्रेस खरेदी करा, मस्त वाटते, है ना? पन्नाशी काय आणि साठी काय, तेच प्रेम असतं पन्नाशीमध्ये. पण आपल्याला कंटाळा येतो तेच तेच. आता बघा ना, चाळीशीमध्ये एका एक पुरुष का मला लई कंटाळा आला माझ्या बायकोचा म्हणतो. काय म्हणतो? मला लई कंटाळा आला माझ्या बायकोचा. आता ते तिनं कुठे जावं बरं, बायकोचा कंटाळा. असं असतं. म्हणजे एक कसं असते, तेच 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 वातावरण, तेच समोर बायको, तीच किरकिर किरकिर करणारी जर बायको असेल माणूस कंटाळतो. बायको जर पुरुषाला किरकिर किरकिर केली ना सारखं, ते कंटाळतो, तिला चेहरासुद्धा बघू वाटत नाही. हां, असं जवळ असल्यावर उगी वरनं वरनं प्रेम करतो तेवढं पुरतं तेवढं, मग मनातून करत नसतो तो, कारण त्याला ती वेळ टळून नेण्याची असती. शरीर असतं ना शेवटी, ते असं असतं ना. चला मग बाय सगळ्यांना. व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला माझ्या लाईक करत जावा, फॉलो करत जावा. बाय.